नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आपले निरनिराळे टॉपिक असतात, म्हणजे व्लॉग्समध्ये म्हणजे रेग्युलर आपलं लाईफ कसं असतं त्याच्यावर पण मी टाकते. आणि पुष्कळदा महिलांसाठी असं म्हणजे जे मला आवडलं, जे मला आता वाटलं की सांगायला पाहिजे ते मी सांगत राहते. तर अतिशय म्हणजे सगळ्यांचा जवळचा आणि सगळ्यांना अनुभूतीला आलेला असा मी भाग आज बोलण्यासाठी निवडला. तो म्हणजे की जेव्हा एखाद्या स्त्रीचं लग्न होतं आणि ती त्या नवीन घरात जाते तेव्हा तिथल्या गोष्टी ती शिकायचा प्रयत्न करत असते. पण कसं होतं, घरात बरीच लोकं असतात आणि मग त्या एका बाईला सगळ्यांची मनं राखावी लागतात. मग आवडीनिवडी असतील स्वयंपाकाच्या, अगदी झाडणं लोटण्यापासून ते कपडे धुण्यापर्यंत सगळ्या गोष्टी तिला कराव्या लागतात. आणि मग बरेच दिवस जातात, असेच निघून जातात, काही वर्ष जातात, काही वेळा पर्याय नसतो म्हणून ते एकत्र फॅमिलीत राहत असतात किंवा घर नसतं दुसरं म्हणून दोन जावा एका घरात राहत असतात. आणि बरेच वर्ष असे निघून जातात, समजा एक 10 वर्ष निघून जातात. त्यानंतर त्या बाईला असं वाटतं की आपण आपला आयुष्याचा महत्त्वाचा वेळ इथं टाईमपास करायला लागलो आहे. आपण 10 वर्षात काहीच वेगळं केलेलं नाही. झाडू मारा, भांडी घासा, कपडे धुवा, आवडीचा स्वयंपाक करा, अशा गोष्टी आपण करत करत आपल्याला म्हणजे कळालंच नाही की आता आपली मुलं शाळेला जायला लागलेत, तरी देखील आपल्याला डिसिजन घेता येत नाही. अशा प्रकारचं आयुष्य चाललेलं असतं. असं बऱ्याच जणींच्या आयुष्यात होत असतं. कोणाकोणाच्या होत असेल, काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मग काही काळ गेल्यानंतर असं होतं की नवऱ्याशी वादावादी होते, घरच्यांशी होते, मला मनासारखं जगायला मिळालं नाही, एकत्र राहिलो, असं झालं तसं झालं. आणि मग सगळं म्हणजे जावाजावांचं पटत नाही, सासू सुनेचं पटत नाही, दीर भावजेचं पटत नाही, किंवा भावांना भांडायचं नसतं पण बायकांचं पटत नसतं, अशा गोष्टी घडत असतात. तर चुकतं कुठं मी सांगते, चुकतं तिथं की आपण आपली मतं कधी मांडत नाही. घरच्यांना काय वाटेल, कधी कधी माहेरची पण लोकं अशी म्हणतात की असू दे आता समजून घ्यायचं, आपण आता नवीन घरात असल्यामुळे तिथल्या लोकांच्या मनाप्रमाणे वागायला लागतं, आपण तिथं नांदायला आलं आहे असं पण म्हटलं जातं. पण चुकतं कुठं, आपण आपल्या बाउंड्रीज म्हणजे आपल्या मर्यादा कधी सेट करत नाही. पहिली गोष्ट मला वाटतं माझ्या तर वयाच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना तर हे बऱ्यापैकी जमलेलंच नाही.
हल्ली थोडंफार होतं, पण थोडंफार होतं, फार होत नाही. तर काय होतं, बाउंड्रीज सेट करत नाही आणि आपण एखादी गोष्ट जेव्हा नाही नाही मला हे करायचं नाही हे कधी दाबून बोलत नाही तोपर्यंत आपल्याला कोण समजून घेत नाही. तुम्हाला हे करायचं नाही हे ते ठरवतच नाहीत. का ठरवत नाहीत? तर तुम्ही त्यांना सांगतच नाही की हे मला नाही करायचं आणि पुढे जाऊन मला या गोष्टी म्हणजे अशा नव्हे अशा पाहिजेत, अशा हव्या होत्या, असं होतं. मग अशा वेळी काय होतं, चिडचिड होते. मग तुम्ही नाही म्हणता ह्याचा अर्थ समोरच्याचा अपमान करता असं अजिबात नाही. तुम्ही तुमची बाउंड्री सेट केली नसेल तर तुम्ही सगळ्यांसाठी कॉमन व्यक्ती होऊन जाता. मग कोणी लाडू वळायला बोलवू दे जायचं, कोणी लग्नाला घरात कोण नाही म्हणून आता तू जा म्हणून जायचं. म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत की ऑप्शन ज्यावेळी नसतो त्यावेळी ऑप्शन म्हणून तुमचा वापर केला जातो. भले तुम्ही त्या गोष्टीसाठी किती पण म्हणजे हेल्प केली असेल किंवा तुमची तिथं महत्त्वाची भूमिका असेल तरी देखील तुम्हाला डावललं जातं. त्याचं कारण आहे की तुम्ही कधी नाही म्हणत नाही. तर हा अनुभव असा आहे की खूप वर्षांनी जर आला तर तुम्हाला गृहीतच धरलं जातं. म्हणजे तुम्ही नाही म्हणणार आणि जर म्हणायला जाशील तर तुमच्यावर एवढे एवढे मोठे डोळे उगारले जातात की हो काय नाही म्हणते, आता शानी झालीस काय, लय शानी आहेस असं. म्हणून पहिल्यापासूनच आपल्याला आपली व्हॅल्यू काय आहे, मला येस आणि नो समोरच्यांना चांगल्या गोष्टीसाठी भले तुम्हाला सांगितलं असेल तरी देखील मी परत सांगते, घर घ्यायचा विषय असू दे, दागिने घ्यायचा विषय असू दे, कपडे घ्यायचा विषय असू दे, ट्रिपला जाण्याचा विषय असू दे, तुम्हाला कुणी म्हणजे कुणीसुद्धा जर विचारतच नाही, तुमच्या मतांना प्रायोरिटी दिली जात नाही, अशा वेळी समजून जा की तुम्हाला नाही म्हणण्याची सवय नाही. आणि अचानक तुम्ही 10 वर्षांनी जर एखाद्या व्यक्तीला म्हणा नाही मला हे करायचं नव्हतं, हे तुम्ही मला कधी विचारलं नाही म्हणून मी आता करते, अशा वेळी तुम्हाला विचारात घेताना ती समोरची व्यक्ती तिला सवय नसते ही ऐकायची. ती जेव्हा तुम्ही नाही म्हणता तेव्हा ती व्यक्ती सहज म्हणते की तुला काय कळतं, झाले शानीस. त्यावेळी आपल्याला असं वाटतं की ह्या घरासाठी, या फॅमिलीसाठी मी इतकं सगळं केलं, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, अनेक गोष्टी मनातल्या मनात मारून टाकल्या, आणि आता हे मला असं ऐकायला मिळतं. हे काय होतं, असं दाबून दाबून ज्या गोष्टीचा स्फोट होतो ना, हा खूप मोठा स्फोट होतो, ब्लास्टिंग फार मोठं असतं. त्यावेळी तुम्हाला कुणाविषयी आदर वाटत नाही, तुम्हाला असं वाटतं की मी माझ्यावरच अन्याय केला, मी सगळ्यांचं मन राखत बसले आणि माझ्या मनाचा कुणी विचार केला नाही. तर असं का होतं, तर तुमचं तुमच्यावरच प्रेम नसतं. तुम्ही तुमच्या बाउंड्रीज सेट केलेल्या नसतात. तुमच्या बाउंड्रीज तुमच्या मनात राहतात, त्या सेट करायला पाहिजेत. आणि तुमच्यासोबत राहणाऱ्या लोकांना पण कळायला पाहिजे की प्रत्येकाची एक प्रायव्हसी असते, भले नवरा बायकोची असू दे, बायकोची पण प्रायव्हसी असते, नवरा असेल तर नवऱ्याची पण असते, मुलं असतील तर मुलांची पण असते. त्यांची एक बाउंड्री सेट झालेली असते आणि त्याच्यात तुम्ही सारखं तर चांगल्या गोष्टी ज्या असतात ना, त्या गोष्टीसाठी तुम्ही जरूर सपोर्ट करा, पण तुमच्या पर्सनॅलिटीवर, तुमच्या व्यक्तित्वावर घाला घालून अनेक गोष्टी अशा वर्षानुवर्षे जेव्हा घडतात तेव्हा त्याचा वचपा उतारवयात निघतो. तर उतारवयात कसा निघतो की तुम्ही एक मॅच्युरिटी आलेली असते तुम्हाला, आणि मॅच्युरिटी आल्यानंतर मग तुम्ही सांगता, म्हणजे तुम्हाला काही अधिकार पण आलेले असतात, म्हणजे तुमचं नॉलेज वाढलेलं असतं प्रपंच करता करता. तेव्हा तुम्हाला मग नाही विचारलं की मग तुम्ही बडबडता, दंगा करता, मला का विचारत नाही, मला कधीच विचारलं नाही, असं तसं म्हणून. तर सांगण्याचा हेतू आहे की पहिल्यापासून नको असणाऱ्या, न आवडणाऱ्या गोष्टी नाही म्हणा. एकत्र कुटुंब असेल तर मर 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 काम तुम्हीच केलं तरी कोण तुम्हाला गोल्ड मेडल देणार नाही, तुमच्यासाठी काय स्पेशल अवॉर्ड कोण देणार नाही. पहिल्यापासून आता काही काही घरात असं असतं बघा, माहेरीसारखं जायचं नाही. साधी सिंपल गोष्ट मी सांगते. आता ह्या गोष्टी तुम्हाला असं वाटत असेल तर मी खेड्यातून बोलते, खेड्यातच घडतात असं नाही, शहरात पण घडतात. सुशिक्षित IIT नोकरी करणाऱ्या मुलींसोबत पण घडतात. पण काही मुली असतात ना, ते पहिल्यांदाच आपली आयडेंटिटी क्लिअर करतात, मग त्यांना कोण काय म्हणत. पण काही मुली अशा असतात की म्हणजे त्यांना असं वाटतं की माहेरच्यांना त्रास व्हायला नको, नवऱ्याला वाईट वाटायला नको, सासूला वाईट वाटायला नको, सगळ्यांच्या नजरेत आपण एक सुपर डुपर परफेक्ट पर्सनॅलिटी व्हायचं. या नादात आपण काय करतो, स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतो. आणि मग नंतर तुम्हाला जे वेड्यात काढलं जातं त्याला काही सीमा मर्यादा राहत नाही. ना तुम्हाला कुठल्या गोष्टी विचारल्या जातात, ना तुमचा डिसिजन कोणाला महत्त्वाचा वाटतो.
मग तुम्हाला गृहीत धरून तुमच्या परस्पर अनेक गोष्टी ठरवल्या जातात. तर असं होतं. मग अशावेळी तुम्ही किती चांगला स्वयंपाक करा, तुम्ही सगळ्यांच्यासाठी घर किती व्यवस्थित राखा, सगळ्यांची कपडे नीटनेटकी ठेवा, पैसे नियोजनपूर्वक वापरा, तुम्ही स्वतःला कमी कपडे घ्या, स्वतःवरती कमी खर्च करा, बचत करा, नातेवाईकांची उठबस करा, मरमर काम करा, तरी देखील कोण तुम्हाला किंमत देत नाही. लक्षात ठेवा. अनेक बायकांच्या अशा तक्रारी असतात की मी 20 वर्ष झाली, 25 वर्ष झाली असंच घरात काढतोय, आतापर्यंत नवऱ्यानं त्रास दिला, आता पोरांचं ऐकायला लागते, आता पोरांची लग्न झाली, आता सुनांचं ऐकायला लागते. कारण तुमची त्या घरात काहीच आयडेंटिटी नव्हती. तुम्ही खाल्लं का, तुमचं कुठं दुखतं आहे का, तुम्हाला मानसिक आधाराची गरज आहे का, ह्याचा विचार कोणी करत नाही. म्हणून जर तुम्ही तुमची मतं मांडली नाहीत तर फार म्हणजे फार तुमच्यावरती एक असा फुलीच मारली जाते टोटली. मग तुम्ही कमवत असा, तुम्ही कमवत नसाल तर काय, म्हणजे कमवत असाल तर जरा बरं म्हणायचं. म्हणजे कसं काही गोष्टी तुम्ही स्वतःच्या स्वतः करू शकता, पण जर कमवतच नसाल तर मग आणि फक्त स्वतःलाच मरमर मर काम करून गाढवासारखं असं वागणूक देत असाल तर आयुष्याच्या एका ठराविक टप्प्यावर पश्चाताप होतो आणि मनापासून वाईट वाटतं की मी हे सगळं करत बसले, करत राहिले आणि माझी शेवट किंमत काय, तर काहीच नाही. म्हणून तुमची मुलं असू देत, नवरा असू दे, भाऊ असू दे, आईवडील असू दे, कुणी असू दे, प्रत्येकापासून तुमचं पण एक प्रायव्हेट लाईफ आहे, हे त्यांना वेळोवेळी छोट्या छोट्या घटनेतून दाखवून दिलं तर बरं. नाहीतर आयुष्याच्या उत्तरार्धात एका अशा टप्प्यावर तुम्हाला प्रत्येकाचा प्रचंड राग येतो. माणसं म्हणतात की हे आता 40 नंतर बायको फार बदलली, तिनं फार सहन केलेलं असतं, त्यानंतर ती बदललेली असते. आणि जेव्हा बदलते तेव्हा तिला कोणच आपलं वाटत नसतं. तिला वाटतं मीच माझी, मला काय तर करायचं आहे, माझं मनासारखं थोडं जगून घ्यायचं. तर हे मी माझं मत मांडलं. कसं वाटलं तुम्हाला? आवडलं असेल तर नक्की सांगा.